नाशिक रोड जाधववाडी गोरेवाडी इथं राहणाऱ्या युवक कृष्णा ठाकरे याची मोईन शेख सोबत 2 दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून आरोपी मोईन शेख, प्रकाश बारसे तसंच दोन विधी संघर्षित बालक यांनी मयत कृष्णा ठाकरे यास धारदार शस्त्रानं वार करून खून केला होता. त्यानंतर मयत कृष्णा ठाकरे याची बहीण ज्योती अहिरे हिनं त्यास उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केला. यानंतर आरोपीचा तत्काळ उपनगर तसंच नाशिक रोड परिसरात शोध घेऊन रात्रीच्या वेळी आरोपी मोईन शेख तसंच प्रकाश उर्फ अशु बारसे तसंच दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतलाय. त्यानंतर यातील मयत यांची बहीण ज्योती अहिरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कोरडे तसंच पोलीस शिपाई सचिन रिपोर्टे हे करीत आहे. नाशिक रोड पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत अवघ्या 1 तासांच्या आत आरोपीची नावं निष्पन्न करून त्यांना तात्काळ ताब्यात घेतलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे तसंच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग नाशिक डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, योगेश रानडे, सागर आडणे, रोहित शिंदे यांनी यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली. News bureau, Saksham Police Times News 112, Nashik road.